नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या कोबीचं कालवण खायला. कोबी चिरायला लागली आहे बघा.
आज कोबीच कालवण करते का?
होय होय.
हे हे माझ्या आवडीचा पदार्थ आहे कोबी, लय भारी. आणि थोडाच रस्सा कर आणि सुकं म्हणजे लय भारी लागतं पूजा.
बर.
मी नुसत्या वाटीभर रश्यात दोन भाकरी खायला बघ.
हम्म. तुम्हाला हो पैसे, माणूस पैसे असेल तरी मी तसंच करतो, काय करायचं?
पण आळ्या येते का नीट बघ.
यात आळे नसते त्या, फ्लावर नसते त्या. कोबी.
फ्लावर वेगळा आणि कोबी वेगळा आहे का?
हा, फ्लावर आळे असते, कोबीत नसते शक्यतो.
लोक बापू भुकेला लवकर आज.
बिस्किट खाते.
बघा दोस्तानो, तयारी चालू आहे आपल्या कोबीची. कोबी लय दिवसात करायला चालू आहे बघा. जवळजवळ 6 महिने झालं कोबी खाल्लाच नाही, आज चालू आहे.
तुम्हाला आवडलंय होत आहे ना.
अगं तुला खीर कर म्हणलं गव्हाची तर अजून करतीस. ही कोबीच दररोज करायला लागली आता महिन्या 6 महिन्यात. पण असं ती कोबी बी चांगला आहे.
तुम्हाला खायचं असलं तर सांगा, नसलं खायचं तरी बी नाही.
बरं उद्या जर खिरीचा बेत करूया, उद्या खिरीचा बेत करूया.
हं? हं. उद्या
आज तू गहू भिजू घाल बरडायचं, तशीच खीर करते ना.
मित्रांनो, उद्या सिक्रेट आहे, कोण कोण येणार आहे ते फक्त मी नाही सांगणार, सिक्रेट आहे ते. ह्यांनाही माहित नसेल शक्यतो. माहिती आहे का तुम्हाला?
मला काय माहीत नसतं बाबा. मी काय भाकरी खायची, दूध घालायची, मसर राखायची, असलं माझ्याकडे काम असते.
होय होय, सगळ्याची मालकी मीच आहे मित्रांनो. म्हणायला आहे वा.
कारभारीन तू
हा, नाही नाही, म्हणायला कारभारी नाही, हातात तर माझ्या काय नाही, डोंबलं सकट नाही. काय करायचं, नुसता नवरा फुलवून मला हे करते नाही, माझ्या काय सकट हातात नाही.
सगळ्यात कोबी चिरणार आहे का?
बघू कसं होतंय. थोडस टमाटा घालावं लागतं, कांदा घालावा लागतो.
टमाटर बी काय लागते ह्याला,
चवीला लागतं.
अवघडच आहे.
अवघड कसं असतं, कांदा थोडा घालायचा भाजीला, मग होतो. चालू आहे बघा स्वयंपाक असा प्रकारे आपला.
कुठला काप फिरवायचा का फिरवलेला आहे?
पाणी संपलं.
कशाचं पाणी संपलं?
टाकीतलं वरच्या.
कसं काय?
पाणी भरलं नव्हतं ना काल सकाळी भरलं.
हो, अवघडच आहे म्हणायचं. येईल गेलाय आता का गेली नाही अजून?
9ला येते लाईट. दिरानं मस्त सिंगल फ्यूज थ्री फ्यूज करून ठेवलंय.
बरं असू
दीर माझ्या कामाचा आहे, चांगला आहे.
बरं असू दे.
पैसा असून बी नुसता घालवायला पाहिजे.
हा, आता केक आणला म्हणून उडी हाण नको.
हा, तसा दीर माझा चांगलाच आहे मित्रांनो. मी आपली ही करून ही माझं माझ्या मनात करत नाही म्हणून मी दिराला मी म्हणजे नाही, दीर माझा पहिल्यापासून चांगला आहे. माझ्या नवऱ्याने जी काय केलं नाही माझ्यासाठी ती दिराने केलंय. दवाखान्यात ही मला सगळे का नेलं माझ्या पहिल्यांदा इथे जाती सगळं माझ्या बरोबर दिरानंच केलंय.
आता तुला ए अगं तुला गळ्यातलं मी केलं की, मी गळ्यातलं केलं की.
गळ्यात करून काय उपयोग आहे तुमचं? हा, नेणं आणणं, नेणं आणणं माझ्या दिराने केलं गाडीवर.
पुढचं बोलू नको. आता ए रेसिपी कर.
रेसिपी नाही करत मी, उगा मला टेन्शन देऊ नका.
रेसिपी सांग काय काय टाकणार आहे यात. चिंच बी टाक ह्याच्यात.
होय, चिंच टाकायचं खायचं असलं खावा नाही बसा बोंबलं, उगा टेन्शन देऊ नका मला. खरं बोलायला लागलं की माणूस बोलून देत नाही, ठरलेलं आहे तुम्ही.
आ अगं पण आपल्याला आज रेसिपी बनवायची आहे, इथं भांडण करायचं नाही माझ्या संग.
हा, तुमच्या सगळं तुम्ही लय शान आहे, त्यामुळं मग भांडण नाही करत.
बरं असू दे. बापू आपल्या लाडक्या आबाला काय आहे का नाही?
लाडक्या आबाला कवा केलं? कुणासाठी ती लाडक्या आबाला द्यायला?
एकटाच खात बसलाय बापूला काय.
बायकोला काय साडी आणू, काय फोन घेऊ का, काय गिफ्ट का फुगा आणू?
घेतलाय तुला आयफोन?
अगं माझ्या नवऱ्यानं मला एक फुगा आणला नाही.
ए बापू, ताईला आयफोन घेतलाय ना खरं सांगाय? हा, घे तुझा ना. हा बाप तुला आयफोन घेतले हो बापू पुन्हा नटल.
इतकं मोठा नाही तर बोलाय.
तुझा फोन बापू घेईल पुन्हा.
बापूला कशाला फोन द्यायचा? बापूला शाळा शिकवायची नाही का? है ना बापू?
बघा दोस्तानो, हो का कढई भरलेली आहे. अजून कालवण भरली नाही बघा, नुसती मोकळी भरली. असं आहे बघा.
सुख करायचं.
आता बायको करणार कालवण ही, मग मी खाणार. असं काय मग आता मी लगेच दुधाला जाणार. दूध घालून येऊस तर तुझा भाकरीचा स्वयंपाक झाला पाहिजे.
भाकरी होत नाही त्या कालवण होईल फक्त. लगेच आले की ताटावर बसायचं नाही.
कालवण आताच होईल की मी आहे तवरच.
हो परत काहीतरी आहे अगं.
सफरचंद.
सफरचंद आहे, तीच खायचं मग.
तुम्हाला शेलकं खायला लेकरासारखं लय लागतं मग.
म्हणत जाऊ नको, मी आहे म्हणून तर घर चाललंय. हे कर का, पेटव की गॅस का अजून टमाटर चिरायची? दुधाचा ताप ठेवलं नाही बी का?
आज दूध नाही ठेवलं.
का?
आज दूधच नाही ठेवलं.
अरे अवघड झालंय मग. का कालचंच आहे? अरे वरण बी आहे की. ए मग काय नाही टेन्शन. दोस्तानो बघा, वरण एवढं उरलंय, मी खाल्लं नाही. आता ही माझ्या इशेचं वरण आहे. आता मी कुणालाच वरण देत नसतो. पहिली भाकर भाजली की वरण आणि भाकरी वाढणार, बरोबर आहे का नाही पूजा?
होय.
अगं टमाटर धुवून चिरायची असते ती. तुझं उलटच काय नाही का? जगाच्या वेगळं तुझं काम आहे.
मी जगाचं वेगळंच करते.
भात उरलाय का? उरलाय थोडा भात, पण मग भात ती कोंबड्याला टाक मग, शिळं खाऊन चालत नाही.
कालवण बी शिळंच आहे, खाऊ नका मग.
पण ती गरम करायची, हे गरम करायचं पर फव करायचं फव. बघा टमाटर चिराय चालू आहे बघा. इकडं कोबी टमाटर आज लय भारी बेत आहे. म्हणजे काय बेत आहे काय कळणार मला. तरी मला कोरडं खावं एक फोड यातली का, रक्त वाढतं, रक्त वाढतं, चांगलं असते. मित्रांनो तुम्ही सुद्धा टमाटर खात जावा, चांगलं असतं शरीरात. तू पण खा गं. रक्त वाढतं. खरं म्हणलं तर तू 2-4 किलो आणायला पाहिजे होती दररोज सकाळी उठल्यावर.
मी आणले पण तेवढं तर खाताय, स्वतः काय आणताय का तुम्ही?
बरं आता जातो आठ पहिला.
हा तेवढंच येतंय म्हणायला.
आणि जातो काय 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 नाही मला सांग बाजारात.
काय नाही आणू. नुसतं बोलणं मोठा.
अगं तुला धीर तर देतोय ना मी.
काय धीर देऊन उपयोग आहे बा? ते नाही धीर दिलेला बरं वाटत. गोड बोलून येत आहे काय ना.
टमाटर खाल्ली चांगली अशी. हवा उकळायला लागली बघा. आता कढई मोकळीच कढई आहे. आता हे गॅसवर ठेवायची, ह्यात तेल वाटायचं, त्यानंतर फोडणी द्यायची. काय कोथिंबीर हे असलं तर बारीक करायचं, टाकायचं, कडू द्यायचं चांगलं. आणि त्यानंतर पुन्हा ती टाकायचं, ही टाकायचं, चटणी टाकायची, हळद टाकायचं, मीठ टाकायचं आणि रटा रटा शिजू द्यायचं आणि वडायचं.
की टाकून द्यायचं तर खायचं.
शिजलं की पहिल्यांदा खायचं.
खायचं बी. या मित्रांनो, मग कोबीचं कालवण कुणा कुणाला आवडत असेल तर खायला या.